वैजापूर टाइम्सच्या बुलेटिनमध्ये सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वैजापूर नगर परिषदेसाठी शनिवारी साठ अर्ज प्राप्त झाले. वैजापूर नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी म्हणजे शनिवारी तब्बल साठ अर्ज निवडणूक विभागाकडे प्राप्त झालेत. यामुळे उमेदवारी अर्जाची एकूण संख्या पंच्याण्णव झाली आहे. यात प्रामुख्याने साबीर खान, डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या पत्नी विजय डोंगरे, पारस घाटे, सविता शैलेश चव्हाण, अखिल शेख, राजेश गायकवाड, रियाज शेख, विशाल शिंदे, अमीर अली सय्यद यांच्या उमेदवारीचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी आज एकही अर्ज प्राप्त झाला नाही. संजय बोरनारे आणि दशरथ बनकर यांच्या दोन नगराध्यक्ष पदाच्या अर्जासह उमेदवारांची संख्या आता पंच्याण्णव झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणखी दोन दिवस शिल्लक असल्याने उमेदवारी अर्जाच्या संख्येत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिऊर पेंडीफळ शिवारातही बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आले. शुक्रवारी रात्री नऊ वाजता पेंडीफळ गावाजवळील शेतात रोटरी करण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन जात असताना चालक बाळू मोरे यांना अचानक समोर बिबट्या दिसून आला. हा बिबट्या शेतमालक तुषार पाटील निकम यांच्या शेतात फिरताना दिसला, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. यासह शिऊर भागातील गवळीबाबा परिसरातही बिबट्याचे वास्तव्य असल्याचे दिसून आले. आठवड्याभरात जिरी, बिरोळा, खंडाळा, शिऊर, पेंडेफळ परिसरात शेत शिवारात बिबट्या आढळून येत आहे. ऐन रब्बी हंगामातील शेती कामे सुरू असल्याने बिबट्याच्या भीतीने शेतकऱ्यांना कामे करणे कठीण झाले. यामुळे शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. शिऊर बंगला येथे फुटवेअर दुकानात शूज चपलांची चोरी, एक लाख तेरा हजारांचा ऐवज लंपास झालाय. चोरटे कधी कशाची चोरी करतील याची शाश्वती नसते. वैजापूर तालुक्यातील शिऊर बंगला येथे चोरट्यांनी चक्क आपला मोर्चा बूट चपलांच्या दुकानाकडे वळवला असल्याचे दिसून आले. शिऊर बंगला येथील लक्ष्मी फुटवेअर दुकानात अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी चौदा रोजी रात्री दुकानाचे मागील बाजूचे पत्रे उचकटत आत घुसून नायकी, सिटी फूट अशा विविध कंपन्यांचे शूज, चपला, गॉगल, बेल्टसह एकूण एक लाख तेरा हजार रुपयांचे सहाशे बारा नग चोरले असल्याची घटना उघडीस आली. दुकान मालक पप्पू गीते यांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता दुकान बंद करून ते घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता दुकान उघडले असता त्यांना दुकानातील सामान विखुरलेले आढळले. दुकानाच्या मागील बाजूस पत्रे उचकटलेले दिसून आले. अधिक पाहणी केली असता दुकानात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. चोरट्यांनी दुकानातील Nike, City Foot, Lancer loafer, V K C, New Look, Jackson, S Star कंपन्यांचे बूट, चपला, गॉगल आणि बेल्ट चोरून नेले असल्याचे दिसून आले. दुकान मालक पप्पूगिरी यांच्या गीते यांच्या तक्रारीवरून शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चोरट्यांनी शेजारच्या मोऱ्या मेडिकल दुकानातही छताचा पत्रा उचकटून आत मेडिकलमध्ये चोरीचा प्रयत्न केला आहे. वैजापूर टाईम्स बुलेटिन हे विशेष बातमीपत्र आवडल्यास लाईक आणि शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.